Good morning and welcome back to Delhi Academy by Ajmer sir. Let's start to learn English in Marathi. इंग्रजी आणि मराठी शिकण्यासाठी लक्ष लक्षपूर्वक महत्त्वपूर्ण व्हिडिओ पहा. या विषयामध्ये आपण इंग्रजीचे जे मसाल्याचे शब्द आहेत ते मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये शिकणार आहेत. That is the most important part in our day to day life. आपल्या दररोजच्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचा पार्ट आहे की मसाले हे आपल्याला इंग्रजीत आणि मराठीत सुद्धा आले पाहिजेत, because we daily use it, we daily see it and we use it. आपण हे वापरतात आणि हे मसाले आपल्याला इंग्रजी बोलण्यामध्ये vocabulary and sentence making is most important for writing answer, writing essay also. बघा, बहाणे आणि कारणे सांगणारे अनेक विद्यार्थी आहेत, पण आपण एक एक शब्द रिव्हिजन करून लक्षात ठेवायचा. एक एक शब्द आपला एक वाक्य तयार करतो आणि एक वाक्यामध्ये आपला एक मार्क वाढतो आणि आपली स्पीकिंग इंग्लिश वाढते. So let's start, dear friends. Today we are seeing two topics. Spices means मसाले and grains means धान्य. It is most important. Let's start. Spices म्हणजे काय? मसाले. आज आपण कोणत्या कोणत्या मसाल्यांना काय म्हटलं जाते ते पाहणार आहोत. नंबर एक, कोरिएंडर. कोरिएंडर म्हणजे काय? कोथिंबीर. मग कसं वाक्य करणार? I eat coriander. मी कोथिंबीर खातो. We use coriander. आम्ही कोथिंबीर वापरतो. And coriander is very beautiful किंवा व्हेरी टेस्टी. लक्षात राहू द्या, कोथिंबीर ताजी असेल तर खूप स्वादिष्ट आणि अं, चांगला सुगंध येतो. लक्षात आलं? ताजी आणि गावरान कोथिंबीर असली पाहिजे. लक्षात राहू द्या. Next is coriander seed. Coriander seed म्हणजे काय? धने. आपण वापरतो. मग मग म्हणायचं वाक्य, we use coriander seed किंवा आई कोरिएंडर सीड वापरते, आई धने वापरते. इन करी. करी म्हणजे आमटी, कालवण, वरण. लक्षात राहू द्या, करी. त्यानंतर सिनॅमन म्हणा. सिनॅमन म्हणजे दालचिनी. Cinnamon is very necessary for making very spicy vegetables. विविध भाज्या चविष्ट बनवण्यासाठी सिनॅमन गरजेचे आहे, दालचिनी. लक्षात राहू द्या, cinnamon is most important. Cardamom, इलायची. All the dishes related to sweet म्हणा. All the dishes related to sweet we must use we must use we cardamom.
All the dishes related to sweet, you must use, you must Cardamom.
चांगल्या आणि स्वादिष्ट आणि सुगंधी गोड डिशेस बनवण्यासाठी, गुलाबजामुन, बालुशाही बनवण्यासाठी आणि आपल्याला काय वापरायची? इलायची. And what is the English name of cardamom is? Cardamom is इलायची. लक्षात राहू द्या. त्यानंतर आहे क्लोव. क्लोव म्हणजे लवंग. लक्षात राहू द्या, क्लोव आपण दररोज वापरतो. दिसला की म्हणायचं हा clove. This is a clove. We you clove, we use clove. आलं लक्षात? I am using clove. My mother is using clove. आलं लक्षात? क्लोव म्हणजे काय कदम? लवंग. लक्षात राहू द्यायचं वापरताना. मग लक्षात कसं ठेवायचं? How many student ask question, sir, how to remember all these words? बरेच विद्यार्थी प्रश्न विचारतात. मग what is the answer? Answer is that when you see that, then you revise and make a sentence. This is a clove. We buy clove. आम्ही लवंग विकत घेतो. We sell clove. आम्ही लवंग विकतो. We use. I eat clove. मी लवंग खातो.
आलं लक्षात? मग असे वाक्य ठेवले तर लक्षात राहणार. नेक्स्ट अनिस. अनिस म्हणजे बडीशेप. After the tea time we use anise. बडीशेप घ्या. आलं का लक्षात? हा, वापरण्यात आहे का नाही हा शब्द? मग इंग्रजी येणार का नाही? हा, मग एक एक शब्द महत्वाचा आहे. बारका शब्द आहे पण खूप मोठा इम्पॅक्ट पडतो. Then next is poppy seed. Poppy seed mean खसखस.
खसखस.
अनारसे असतील, शिरकुर्मा असेल, खीर असेल, all the delicious food we need poppy seed. <coughs> विविध महत्वपूर्ण पदार्थासाठी आपल्याला काय लागतंय? खसखस. नेक्स्ट टर्मरिक. वेको टर्मरिक ऍडव्हर्टाईज ऐकले असेल तुम्ही, हा, डब्ल्यू एस ओ क्रीम. तर टर्मरिक म्हणजे हळद. And it is a very ancient time medicine also. What is it? <coughs> It is a medicine also. म्हणा, it is a <coughs> medicine also.
It is a
म्हणजे ही औषधाचं सुद्धा काम प्राचीन काळापासून करत आलेले. कसं की ज्या ठिकाणी जखम झाली त्या ठिकाणी काय करतात जुने माणसं?
हळद लावतात.
मग लक्षात राहू द्या, टर्मरिक म्हणजे हळद. Turmeric is medicine आणि turmeric is most important to improve our wound. Improve our wound, आपली जखम मजबूत करण्यासाठी. And all the ancient people, our old people, for example grandmother, grandfather telling us if we hurt any any part of our body, then we put it on the wound. जखमेवर आपण टाकतो अँड it recover quickly. लक्षात आलं? अँटीऑक्सिडंट सुद्धा आहे. त्यानंतर अं, दुसरा आहे चिली. चिली म्हणजे मिरची. सॉल्ट म्हणजे मीठ. The vegetable is salty, भाजी खारट आहे. Brinjal is salty, वांग खारट आहे. Potato is very salty, बटाटा खारट आहे. हा, and salt is very less. Salt is very less, मीठ खूप कमी आहे. We can make all this sentence, dear friends, but you just try to remember and revise it and write it. All people know English, but they cannot speak, they cannot revise, they cannot make sentence, and they are shying. Shying, लाजत असतात. Don't fear, dear friends. लक्षात राहू द्या. त्यानंतर पुढे पाहूया फ्लोअर. फ्लोअर म्हणजे there are so many flour in our life. For example, wheat flour, sorghum flour, rice flour. Wheat गव्हाचं पीठ, मिलेट फ्लोअर बाजरीचं पीठ, ज्वार फ्लोअर ज्वारीचं पीठ, सॅगो फ्लोअर शाबूचं पीठ. आलं का लक्षात? There are so many flour. आलं का लक्षात? आणि F L double O R floor म्हणजे मजला. दोन शब्द आहेत, कन्फ्युज व्हायचं नाही. हा, इथं एक शब्द F L double O R floor म्हणजे मजला किंवा फरशी, फ्लोअर म्हणजे पीठ. लक्षात राहू द्या. I eat wheat flour, मी गव्हाचं पीठ खातो. आता गहू दळून आणणे, grind the wheat, grind the wheat. त्यानंतर जिंजर. जिंजर मीन्स अद्रक. हा, for making tea ginger is necessary. For making very tasty vegetable or broth or curry, any other tasty dishes, chicken, non-veg, veg, we need ginger. Next is rice flake. What is mean by rice flake?
Pohe.
Pohe. Do you eat it?
तुम्ही खातात?
Yes.
Do you like it?
Yes.
तुम्हाला आवडतात? Yes, because rice flake is all Maharashtrian favourite dishes, pohe. आलं लक्षात? राईस फ्लेक म्हणायचं. त्यानंतर लक्षात राहू द्या, पफड राईस. पफड राईस मुरमुरे. तुम्ही खाल्लेत, पाहिलेत?
हो.
येस, पफड राईस म्हणजे मुरमुरे, लक्षात राहू द्या. हा, we on the various occasion, for example birthday, on the Diwali festival, we make chivda from the puffed rice. चिवडा बनवतात का नाही? पफड राईस. हा, मग लक्षात राहू द्या. ब्लॅक पेपर, ब्लॅक पेपर काळी मिरी. काळी मिरी बघितली, गोल गोल छोटीशी.
Yes.
Next, त्यानंतर पिकल. पिकल म्हणजे लोणचे. How many types of pickle?
Fruits.
Fruits pickle, example chilli pickle, lemon pickle, आणखीन Mango pickle.
Mango.
त्यानंतर अं, हे आहे अं, आवळा आहे, आवळा पिकल. विविध प्रकारचे लोणचे आपण बनवत असतो. आणि I eat pickle, मी लोणचं खातो. I like pickle, मला लोणचं आवडते. My mother making pickle, माझी आई लोणचं बनवत आहे. And pickle is very tasty. Whey, whey म्हणजे मठ्ठा. Do you like whey? In the summer season, in the marriage festival, we drink very much whey and whey. One glass, two glass, three glass.
Yes.
Yes, and the people are uh, betting also, who who will drink more and more. कोण जास्त पितंय, शर्यत सुद्धा लावतात. मी एका दिवसात दहा ग्लास मठ्ठा पेला. एकदा जेवाय बसलो की चार ग्लास मठ्ठा. व्हे मीन्स मठ्ठा. त्यानंतर सिरप. सिरप म्हणजे सरबत. नेक्स्ट, grains म्हणजे धान्य. हा, let start, read quickly. Wheat, गहू, मिलेट, बाजरी, ग्राम, चना, ग्रीन ग्राम, हरभरा, ग्राम, चना, काऊपी, चवळी, लेंटिल, मसूर.
Wheat, गहू, मिलेट, बाजरी, ग्राम, चना, ग्रीन ग्राम, हरभरा, ग्राम, चना, काउपी, चवळी, लेंटिल, मसूर.
I like lentil.
I like lentil.
मला मसूर आवडते.
मला मसूर आवडते.
Aman like lentil.
Aman like lentil.
अमनला मसूर आवडते.
अमन मसूर आवडते.
आवडते, लक्षात राहू द्या. We eat lentil.
We eat lentil.
आम्ही मसूर खातो.
आम्ही ब्लॅक ग्राम, उडीद, ग्रीन ग्राम, मूग,
ब्लॅक ग्राम, उडीद, ग्रीन ग्राम, मूग. यालाच आपण मुंगा सुद्धा म्हणतो, लक्षात राहू द्या. मूग, ग्रीन ग्राम, ब्लॅक ग्राम, उडीद. It is for making dosa. उडीद we need. Yes, pulse. Pulse म्हणजे डाळ. उडदाची डाळ लागते आपल्याला डोसा बनवायला. याला ब्लॅक ग्राम म्हणजे उडीद म्हणतात. लेंटिल म्हणजे मसूर. त्यानंतर पिजन पी, तूर डाळ.
तूर डाळ,
In every Maharashtrian or Indian people using pigeon pea. दाल भात. आलं लक्षात? डाळ भात. हा, लक्षात राहू द्या. डाळ प्रत्येका ठिकाणी बनते आणि ही सर्वात प्रोटीन देणारी सुद्धा पदार्थ आहे. पिजन पी म्हणजे काय? तूर डाळ, लक्षात राहू द्या. ग्राउंड नट, शेंगदाणे,
ग्राउंड
शेंगदाणे.
पीनट, भुईमुग किंवा हे दोघांना समानार्थी शेंगदाणे म्हणून वापरलं जातं.
पीनट, भुईमुग,
मस्टर्ड, मोहरी, मस्टर्ड ऑइल, मोहरीचं तेल.
मस्टर्ड, मोहरी, मोहरीचं तेल.
मस्टर्ड मतलब सरसो. सरसो बघितलं असेल पंजाब मध्ये टीव्ही मध्ये, सरसो की खेत है सरसो के, हा सरसो का तेल, गाणं बिणं सगळे विविध शूटिंग गाण्याचे झालेले आहेत.
हा हा. सरसों का तेल.
पॉड, पॉड म्हणजे शेंग. विविध गोष्टीसाठी जर शब्द वापरला आहे, समजा की पीनट पॉड भुईमुगाची शेंग, पिजन पी पॉड तुरीची शेंग, आलं लक्षात? काउपी लक्षात आलं, चवळीची शेंग. त्यानंतर ड्रमस्टिक पॉड शेवग्याची शेंग. पॉड म्हणजे शेंग, पॉड्स म्हणजे शेंगा. शेंग खाल्ली भुईमुगाची, हा हा पटकन म्हणा मग.
O O
हा पॉड म्हणजे शेंग. Sago, what is this? Sago, शाबू.
Sabu
हा लक्षात राहू द्या. त्यानंतर सिसम, सेसमे,
सीसम. सिसमी.
Sismi तीळ
तीळ, दिवाळीला करंजा, आलं लक्षात? चपात्या काय जे असतील ते पावाला असते लावलेले. सिसमी म्हणा, सिसमी म्हणजे तीळ. स्टबल, आता हे शेताबद्दल माहिती आहे.
डबल
जे उरलेले धसकट जे आहेत, आलं का लक्षात? धसकटांबद्दल किंवा शेतातल्या उरलेल्या कचऱ्याबद्दल स्टबल म्हणतात. लक्षात आलं? कापसाचे विविध धान्याचा धान्य काढल्यानंतर राहिलेला कचरा स्टबल म्हणायचं. त्याला काय म्हणायचं?
स्टबल.
हा नेक्स्ट, रिक म्हणजे गवताची गंज. फॅन सूप म्हणजे आपण त्याला ते धान्य बनवताना नाही का सूप वापरतात, हा त्याला फॅन म्हणतात. हस्क म्हणा, टर्फल, विविध गोष्टीचे टर्फल.
हस्क. टर्फल.
त्यानंतर चाफ, भुसा.
चाप. भुसा.
हा नेक्स्ट. त्यानंतर सॅमोलिन, रवा.
सॅमोलिन. रवा.
सॅमोलिना रवा. शंकरपाळे, अनारसे, आलं का लक्षात? उपीट, गोड शिरा, भात, कढी, वरण, तर कशापासून म्हणते ते? सॅमोलिना रवा, लक्षात राहू द्या. क्रीम, मलाई, Butter milk, ताक.
क्रीम. मलाई. Butter milk. ताक.
Do you like ताक?
Yes.
Yes.
Yes. You drink?
Yes.
Yes.
Yes. It is very sour, आंबट असते. त्यानंतर लक्षात राहू द्या फाईन फ्लोअर, मैदा.
Fine flour. मैदा.
मैद्यापासून तर सर्व पदार्थ बेकरीमध्ये बनतात. Samosa, right. This is a very festive famous and tasty dish of maida means fine flour, samosa. Pea वाटाणा, जॅगरी गूळ, आल्मंड बदाम, ऑइल तेल, मेज मका, कॉर्न कणीस, स्वीट कॉर्न मक्याचा कणीस, गोड कणीस नाही, मक्याचा कणीस, शुगर केन ऊस, कॉटन कापूस, ब्रेड भाकर किंवा पाव, ब्रोथ.
जॅगरी. आल्मंड. ऑइल. तेल. मेज. मका. कॉर्न. कणीस. स्वीट कॉर्न. मक्याचा कणीस. शुगर केन. ऊस. कॉटन. कापूस. ब्रेड. भाकर. किंवा पाव. रोज.
लक्षात घ्या, ब्रोथ म्हणजे कालवण, रस्सा, वरण किंवा आमटी. हे जेवढे शब्द आहेत त्याला ब्रोथ आणि करी हे दोन शब्द आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांना कालवणसाठी, वरणासाठी, आमटीसाठी शब्द नाही त्याला काय वापरायचंय? करी किंवा ब्रोथ. आणि जर भाजी असेल तर आपण यूज करू शकतो ओनियन व्हेजिटेबल, कांद्याची भाजी, ब्रिंजल व्हेजिटेबल, वांग्याची भाजी.
वांग्याची भाजी.
अँड ब्रिंजल करी, वांग्याची आमटी.
आमटी.
पोटॅटो करी, बटाट्याची आमटी किंवा भाजी.
बटाट्याची आमटी.
नेक्स्ट, कर्ड म्हणजे दही. Do you eat curd?
Yes.
Curd. Curd is white or black?
White.
White. Do you like?
Yes.
Yes. How much? So much or less? So much. हा, चपातीला चपातीच म्हणतात. ज्यूस रस, टी चहा, कॉफी कॉफी. आणि दुसरा एक शब्द आहे स्वार्घम. स्वार्घम म्हणजे ज्वारी. स्वार्घम म्हणजे, हा, लक्षात राहू द्या, ज्वारी. याला ज्वार पण म्हणतात, ज्वार. आलं का लक्षात? These are spices, grains and daily eating foods. Dear friends, if you like this video, please like, subscribe, share and please press the bell icon that you can watch our all video, and please follow and comment. Delhi Academy by Ajmer sir. Jai Hind.